हा बाबा बाबा बाबा, काय विषय हो, खतरनाक विषय आहे, एकदम टॉप लेवलचा. बाजार आमटी करायचं ठरवलं होतं मित्रांनो. हे बघा, सगळे मित्र आले ते, मित्र परिवार. हे बघा, बाजार आमटी करायला चालू होतं. एकच नंबर हो. सगळं पोरं म्हणत होते, भाग्यश्रीवाल्यानं बोकड कापलं. हे आपण नॉनव्हेज खातो बाबा, ते तसलं नाही म्हणत म्हणलो आपण. हां, विषय टॉपचा आहे हो एकदम. राहण्यात एकदम मस्तपैकी बाजार आमटी, फुल शुद्ध शाकाहारी आपण. म्हणून सगळ्या मित्रांनी ठरवले, बाजार आमटी करूया, बाजरी भाकर वगैरे, रानात मस्तपैकी पार्टी करूया जेवायचं. सगळे मित्र म्हणले ओके. म्हणलो चला, मस्तपैकी बाजार आमटी वगैरे बनवायला चालू केले. एक नंबर क्वालिटीमध्ये सगळे भात वगैरे सगळे बनवले होते मित्रांनो. नंतर <clears throat> ते बघा, भाजी बनवून तयार झालं. दोन भाजी तयार केलं होते मित्रांनो, एक सोयाबीन आणि एक बाजार आमटी. एक नंबर झक्कास टॉप लेवलचा बाजार आमटी झालं होतं मित्रांनो. सोयाबीनचं पण घटभाजी केलं होतं, एक नंबर टॉप लेवल झालं होतं. सगळं पोरच केलं होतं मित्रांनो, <clears throat> सगळं मित्रांनीच केलं ते, एक नंबर झालं होतं. काही हे नाही नका म्हणून म्हणतोय, नका बसू घरी, यावं लागतंय शेतपरी. हां, शेतात टॉप लेवलचा विषय. हां, अजून तुम्ही म्हणसाल नॉनव्हेज, नॉनव्हेजला आपण वाद पण घेत नाही, नॉनव्हेजचं नाव पण नाही आपल्याकडे, फुल शुद्ध शाकाहारी. हे बघा मित्रांनो, सोयाबीन नाद करते काय, यावं लागतंय शेतामध्ये पार्टी करायला. हां, विषय टॉप लेवलचा, नाद खोळा हो. साधं काम नाही मित्रांनो. हां, एकापेक्षा एक पोरं लय डेंजर बनवतो तो मित्रांनो, काय सांगायचं. हां, डोकं लय आहेत सगळ्यांना, एक नंबर. भात वगैरे एकदम तयार झालं होतं मित्रांनो. नंतर गरम पाणी, हे बघा, गरम पाणी तयार करायला लागली. गरम पाणी तयार करून मस्तपैकी एक नंबर हे करायला लागलेत मित्रांनो. मसाल्याचे वगैरे सगळे पाकिट आणले होते, घरगुती मसाला पण होता, सगळं टॉप लेवलचं होतं, एक नंबर झालं होतं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मित्र तिखट टाकत होते. हां, सोयाबीनचं भाजी होतं मित्रांनो, अजून सोयाबीन इथं टाकायचं होतं. एक नंबर हो, साधं काम नाही, कुठलं साधं काम नाही, कॉपी करायची नाही असं जलपंजलीवाल्यांनी म्हणतोय, आपण पण म्हणतोय. हां हा हो, नका बसू घरी, यावं लागतंय शेतपरी. हां हो, तुम्ही कुठं तर 10-10 लाख, 2-2 लाख, 3-3 लाख मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवत असाल. हां, शेतामध्ये बसून जेवलेलं मजाच वेगळं आहे. हां, काय हवा, काय फिलिंग. हा विषय टॉपचा आहे.
एकदम टॉपचा. हे तुम्हाला लाख रुपये देऊन पण हे सुख शेतामध्ये बसून जेवायला भेटणार नाही. म्हणून म्हणतोय नका बसू घरी, यावं लागतंय शेतपरी. हां, साधन काम नाही हो, विषय टॉप लेवलचा. हे बघा एकदम जाळ पण चालू, आमटी पण चालू, सगळं चालू, काम बंद ठेवायचं नाही हो. हां, हे बघा एक नंबर. हां, साधंच नाही. चाकून बघायला लागलेत मित्रांनी कसं झालं भाजी. हां हां, नाद नाही हो, विषय टॉप लेवलचा असतोय, साधं कामच नाही. हे बघा सोयाबीन टाकले, सोयाबीनचं भाजी करायला लागली होती घटभाजी, एक नंबर झालं तर सोयाबीन खाल्लं तर असते आयला तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर, खाऊ का ठेवू खाऊ का ठेवू, पूर्ण भाजी उडवून टाकलो मी तर. एकच नंबर विषय झाला. साधं कामच नाही हो, लय बेकार भाजी झालता, लय बेकार पोरांनी बनवले होते सगळे मित्रांनी मिळून, एकच नंबर झालता. एकापेक्षा एक रोज चांगले आहेत आपल्याकडले आणि भाजी वगैरे एक नंबर बनवतात. काय तिच्या आईला मला वाटलं की तिच्या आईला काय हॉटेल तिरंगा बिरंगा ते त्याच्यापेक्षा पण एक नंबर क्वालिटी, एक नंबर भारी. साधं काम नाही हो, सगळे रानातलेच पोर आहेत आणि इकडं तिकडलं कुठलं हे हॉटेलमधलं हे बाबा तसं काहीच नाही. साधं घरी घरच्या पोरं, शेतात काम करणारे पोरं सगळे आणि एकापेक्षा एक चांगले आहेत, नाद नाही हो, विषय टॉप लेवलचा. हे बघा वारा सुटलं होतं मित्रांनो, म्हणून जास्त इकडे तिकडे पोरं थांबले होते. हे बघा मित्रांनो सगळे मित्र, गाड्या बिड्या काय पाहिजे जाग्यावर पोचो, हाय काही नाही, डायरेक्ट जाग्यावर. हां, थेट शेतात हो, थेट कुठं शेतात, एकदम मस्त फिलिंगमध्ये, एकदम मस्त वातावरणमध्ये. नादच नाही हो, एक नंबर डायरेक्ट शेतामध्ये. मस्तपैकी भाकरी बिकरी. हे बघा लगेच कांदा झालं सगळं तयार करून झालं, कांदा चिरायला. हां, काकडी आणली होती, काकडी बिकडी चिरून सगळ्या पद्धतशीरमध्ये हो. हे बघा सगळं घरकं बसले आमच्या मित्रांचे. ते बघा बाजरीचं भाकर वगैरे सगळं टॉप लेवलचं हो, विशेष साधा नाहीच, नाद नाही करायचा शेतकऱ्या पोराशींचा. हां, काय म्हणा ते करणार म्हणजे करणारच आहे. हां, साधं कामच नाही हो. हे बघा सगळे. हां, हे बघा मित्रांनो बाजार आमटी. हां, कसं आहे बाजरी भाकर, हां, काकडी कांदा.